श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. दहा जुलै गुरुवार आहे आणि गुरुपौर्णिमा आहे. वीस जून ते दहा जुलै म्हणजे एकवीस दिवसांची सेवा, स्वामी सेवा. तुम्ही दररोज जरी सेवा करत नसाल तर तुम्हाला स्वामी सेवा दररोज करायला जमत नसेल तर तुम्ही जर ही एकवीस दिवसात दिवस गुरुपौर्णिमापर्यंत ही एक सेवा केली तर तुम्हाला काहीच करायची गरज पडणार नाही. स्वामींची एवढीही सेवा तुम्ही केली तर जीवनाचे सोनं होईल. तुम्ही स्वामी सेवा केल्याने स्वामी कधीही ठेवून घेत नाहीत, पण विश्वास तुम्हाला ठेवावा लागेल. स्वामी खूप प्रेमळ आहेत. कोणत्याही भक्ताकडे प्रेमाच्या भावनेने, मायेच्या भावनेने पाहतात. कोणतेही संकट स्वामी भक्तावर येऊ देत नाहीत. जिथे कुठे तुम्ही संकटात असाल तेव्हा स्वामींना एक हाक द्या, स्वामी नक्की धावून येतील. जिथे विश्वास महत्त्वाचा आहे, तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होते. स्वामी महाराज तुम्ही कितीही संकटात असाल तर स्वामी तुम्हाला बाहेर काढतात. तुम्ही कितीही संकटात असाल तेव्हा स्वामींवर सोडा, स्वामी नक्की बाहेर काढतील. तुमच्या तुमची कोणतीही इच्छा असो ही नक्की पूर्ण करा. तुमची कोणतीही इच्छा असो ही सेवा तुम्ही नक्की करा. मनापासून ही सेवा करा. संकल्प करून ही सेवा सुरू करा. संकल्प म्हणजे स्वामींना बोला, स्वामी माझी ही इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा, मी एकवीस दिवस तुमची सेवा करणार आहे. मनापासून प्रार्थना करा. स्वामी पूजा कशी करावी? साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला खूप मोठी पूजाही करायची नाही. रोज जशी तुम्ही देव रोज देवपूजा करता तशी स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. रोज तुम्हाला अकरा वेळेस तुम्हाला तारक मंत्र, स्वामींच्या अकरा माळी जप रोज करा. एकवीस दिवस स्वामींची ही सेवा चालू ठेवायची आहे. रोज तुम्ही गोड काही घरामध्ये बनवला असेल किंवा गूळ साखर तुम्ही रोज नैवेद्य ठेवायचा आहे आणि रोज तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीमध्ये स्वामींची सेवा करता येते. खूप मोठी तुम्हाला सेवा करायला जमत नसेल, तुम्ही एकवीस दिवस गुरुपौर्णिमेपर्यंत जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला कोणतीही तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. स्वामी महाराज तुम्हाला कोणत्याही रूपामध्ये येऊन प्रचिती देतील. ह्या सेवेमध्ये तुम्हाला लवकरात लवकर कोणतीही तुमची इच्छा असो त्याचे तुम्हाला फळ नक्की भेटते. तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे. रोज तुम्ही देवपूजा करता तशीच साध्या सोप्या पद्धतीमध्ये स्वामींचा फोटो, मूर्ती असेल पूजा करायची आहे. रोज नैवेद्य ठेवायचा आहे. तुम्हाला गूळ साखर नैवेद्य ठेवून स्वामींची अकरा माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. त्यानंतर तारक मंत्र अकरा वेळा स्वामींचा तुम्हाला हळू आवाजामध्ये बोलायचा आहे. जर तुम्हाला अकरा माळी करायला जमत नसेल जप तर तुम्ही रोज एक माळही जप केला तरीही चालेल. तुम्हाला तारक मंत्रही एक वेळेस केला तरीही चालेल. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत पारायण ग्रंथ तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे एकवीस दिवस जमेल तेवढे तुम्हाला पारायण करायचे आहे. तुम्ही एवढे किती करायचे ते तुमच्या मनावरती आहे. तुम्हाला जेवढे जमेल तेवढे तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पारायण ग्रंथ तुम्हाला जेवढे एकवीस दिवसामध्ये जेवढे जमेल तेवढे पारायण तुम्हाला वाचन करायचे आहे. तुमची कोणतीही कितीही मोठी इच्छा असो स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. जेवढे दिवस तुम्ही संकल्प केला आहे एकवीस दिवस, तेवढे दिवस तुम्हाला मनापासून स्वामींची सेवा करायची आहे. कधीही तुम्ही स्वामी सेवा करता तुमचा विश्वास हा महत्त्वाचा आहे. तुम्हाला स्वामींवर विश्वास ठेवून सेवा करायची आहे. एकवीस दिवसाच्या आत तुमची कोणतीही इच्छा असो, कोणतीही तुमच्यावर संकट असो, त्यामधून तुम्हाला बाहेर यायचं आहे तर तुम्ही ही सेवा नक्की करा. लग्न, नोकरी, कोणतीही तुमची इच्छा असो ती स्वामी महाराज नक्की पूर्ण करतात. पण तुम्हाला स्वामींवर विश्वास हा नक्की ठेवायचा आहे. तुम्ही मनामध्ये विचार ठेवायचा आहे की स्वामी महाराज, मी एवढी सेवा एकवीस दिवस चालू ठेवली आहे, त्यामध्ये स्वामी मला प्रचिती देणार आहेत, माझी इच्छा पूर्ण करणार आहेत. तुमच्या डोक्यामध्ये एकच विचार ठेवायचा आहे आणि स्वामी सेवा सुरू करायची आहे. स्वामी सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. तुम्ही विश्वासाने केली तर याचे फळ तुम्हाला नक्की भेट भेटते. फक्त तुम्ही विश्वास ठेवून स्वामी सेवा करायला सुरू करा. स्वामी महाराज खूप प्रेमळ आहेत. स्वामी महाराज गुरुपौर्णिमा म्हणजे स्वामींचा दिवस, आपल्या गुरूंचा दिवस. आपल्या मनाने इच्छेने आपण स्वामींना जे काही बोलत आहोत ते आपले गुरु नक्की इच्छा पूर्ण करतात. त्यासाठी तुम्हाला आपले गुरु, आपल्या गुरुवर तुम्ही किती विश्वास ठेवता तेही तुम्हाला गुरुवर विश्वास ठेवायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला स्वामींना गुरु मानायचे असेल, गुरु बनवायचे असेल तर तुम्हाला काय करावं लागेल ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. स्वामी महाराजांना आपण मनामध्ये गुरु, स्वामी माझे गुरु आहेत, तुम्हीच माझे सर्व काही आहात स्वामी महाराज, मी तुमची एकवीस दिवस ही मनापासून सेवा करेन, मला माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, एकवीस दिवस माझ्याकडून तुम्ही स्वामी सेवा करून घ्या असे स्वामींना बोलायचे आहे. आणि तुम्ही ही सेवा साध्या सोप्या पद्धतीमध्ये स्वामी सेवा करायला सुरू करायचं आहे. स्वामी महाराज नक्की तुमची इच्छा पूर्ण करतात. स्वामी महाराज नक्की तुम्हाला याचे फळ देतील. श्री स्वामी समर्थ.